नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदेसाठी एक मोठी धक्कादायक बातमी समोर येत आहेत. मंत्रिमंडळ विस्तारापूर्वीच एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का बसलेला आहे. त्यांच्या एका आमदारांनी आपल्या विविध पदाचा राजीनामा दिला आहे. तर मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मंत्रिपद न मिळालेले नाराज असलेले शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे भंडाऱ्याचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी शिवसेना उपनेते पदाचा राजीनामा दिला आहे. भोंडेकर यांनी फक्त उपनेते पदाचा नाही तर पक्षातील विविध पदांचा राजीनामा दिला आहे. मंत्रिपदासाठी वर्णी न लागल्याने भोंडेकर नाराज असल्याची माहिती समोर आली आहे. शिवसेनेच्या पूर्व विदर्भ समन्वयक पदाचा देखील त्यांनी राजीनामा दिला आहे. दरम्यान त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिलेला नाही. मंत्रिमंडळ विस्तारापूर्वीच नाराजी नाट्य पाहायला मिळत आहेत. भंडाऱ्याचे आमदार नरेंद्र भोंडेकर नाराज आहेत. भोंडेकर यांनी शिवसेना पक्षाची जी संघटनात्मक पदे होती त्या दोन्ही पदाचा राजीनामा दिला आहे. मंत्रिपद मिळावे अशी त्यांची अपेक्षा होती. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याला प्रतिनिधित्व मिळावे अशी देखील त्यांची तेथील नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांची इच्छा होती. मात्र आता मंत्रिमंडळ विस्तारात मंत्रिपद मिळत नाही हे दिसून आल्यानंतर भोंडेकर यांना राजीनामा दिला आहे. यावर एकनाथ शिंदे काय भूमिका घेणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, मंत्रिमंडळाच्या विस्तारावरून शिंदे गटात फूट पडणार का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.